हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाचा हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. दरवर्षी अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला आखाती तीज असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय म्हणजेच जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जातं की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि सुख परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फळ देतं आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते आणि त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव हा कधीही संपत नाही. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्यासोबतच काही महत्त्वाच्या गोष्टी या केल्या जातात. या दिवशी गृहप्रवेश करणे, नवीन वस्तूंची खरेदी करणे, नवीन खरेदी घर खरेदी करणं किंवा आपलं एखादं महत्त्वाचं काम पूर्ण करणं. तर या दिवशी आपण महत्त्वाची कामं पूर्ण केली तर आपल्याला कामामध्ये प्रत्येक शंभर टक्के यश हे मिळत असतं. असं म्हटलं जातं की या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा सुद्धा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो. या दिवशी पितृ हे पृथ्वी तलावरती पाणी पिण्यासाठी येत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवार अक्षय तृतीयेला तुम्ही सोनं खरेदी करू नका, फक्त एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरातील करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सर्व कामात यश मिळेल. घरात चोहोबाजूनी धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागेल. तर असा हा नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या अक्षय तृतीयेला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एक नारळाचा उपाय करायचा आहे.
नारळ हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ प्रतीक मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडून करणं ही आपली परंपरा आहे. नारळ हे पवित्रता, समृद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानलं जातं. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचं प्रतिनिधित्व करतो. नारळाला कल्पवृक्ष असंही म्हटलं जातं, कारण त्याचे प्रत्येक भाग जे आहेत तर ते उपयोगी पडतात. आपल्या हिंदू धर्मात नारळ श्रीफळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं, जे शुभ आणि सकारात्मकता दर्शवतं. जेव्हा भगवान विष्णू हे पृथ्वीवरती अवतरले होते तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी, नारळाचं झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या होत्या आणि या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. नारळावर दिसणारे तीन डोळे म्हणजे शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असं म्हणतात आणि याच कारणामुळे नारळाचा उपयोग जो आहे तर तो शुभ कार्यामध्ये केला जातो. सर्व देवी देवतांना नारळ हा अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण विशिष्ट तिथींवरती नारळ फोडतो याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानाच्या चरणी अर्पण करतो. नारळाची बाहेरची कठीण भाग म्हणजेच अहंकाराचं प्रतीक, तर आतील भाग शुभ्र पांढरा असतो आणि हे शांततेचे प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती नारळाच्या संबंधित काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व ग्रह उच्च स्थितीत असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, बऱ्याच वेळेला आपण कष्ट आणि मेहनत करतो पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, घरात सतत पैशांच्या अडचणी येत असतात, इतर लोकांकडून आपल्याला पैसे उसने घेण्याची वेळ येते, तसेच आपल्यावरती कर्ज हे होत असतं. आपण कर्ज घेतो पण कर्ज परतफेड करण्यासाठी आपल्याकडे पैसे हे येत नाही आणि म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि हा उपाय सुद्धा आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरातील सात पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळाचे अनेक प्रकार आहेत, तर त्यातील एकाक्षी नारळाचं आध्यात्मिक महत्त्व अधिक आहे, कारण लक्ष्मी मातेला एकाक्षी नारळ हा अतिशय प्रिय आहे. जर आपण एकाक्षी नारळ माता लक्ष्मीला अर्पण केला तर लक्ष्मी मातेची कृपा ही सदैव आपल्या कुटुंबावरती राहते, तसेच घरामध्ये सुख, शांती, समाधान येत असते आणि ज्या घरात एकाक्षी नारळ असतो त्या घरात धनसंपत्तीची कधीही कमतरता पडत नाही. तर त्या घरात नेहमी धनसंपत्ती ही टिकून राहते आणि आपल्याला हा उपाय करण्यासाठी सुद्धा एकाक्षी नारळच आणायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे ज्या नारळाला एक डोळा असतो असा एकाक्षी नारळ आणायचा आहे. साधारण नारळ जो आहे तर तो आपण पूजेमध्ये वापरतो, त्याला तीन डोळे असतात, पण हा उपाय करण्यासाठी मात्र तुम्हाला एकाक्षी नारळ जो आहे तर तो आणायचा आहे. नारळ तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवला तरीही चालेल. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे जरी तुम्ही म्हटलं की मला एकाक्षी नारळ हवा आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला हा नारळ मिळून जाईल. तर तिथून तुम्हाला हा नारळ अक्षय तृतीयाला आणायचा आहे किंवा तुम्ही आदल्या दिवशीच घरामध्ये आणून ठेवला तरीही चालेल. हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. उपाय आपण देवघरासमोर करणार आहे. तर सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर एक कपडा घ्यायचा आहे, देवासमोर अंतरायचा आहे आणि त्यावरती हा एकाक्षी नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि या कुंकवाने आपल्याला या नारळावरती थोडंसं गंध तयार करायचा आहे आणि थोडंसं केशर सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि या कुंकवाच्या गंधाने एक स्वस्तिक या नारळावरती काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून एक वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्यावर जे काही कर्ज आहे तर त्या कर्जातनं मुक्त होण्यासाठी, घरातील दरिद्रता दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला पैशांच्या ठिकाणी ठेवायचा आहे. तुमचं कपाट असेल, तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये तुम्हाला हा नारळ ठेवून द्यायचा आहे. आता किती दिवस ठेवायचा आहे? जोपर्यंत हा नारळ तसाच राहील तसाच राहू द्या. काही दिवसांनी तुम्हाला असं वाटलं की नारळ हा खराब झालेला आहे तर तो तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तर ज्या घरामध्ये अक्षय तृतीयेला हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये चोहोबाजूने धनसंपत्ती येऊ लागेल. घरातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कष्टातनं हवं तसं यश जे आहे तर ते मिळेल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच या अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते, पण सोन्या चांदीपेक्षाही तुम्हाला एक मौल्यवान अशी वस्तू जी आहे तर ती घरी खरेदी करून आणायची आहे, ते म्हणजे तुळस. तुळशीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते तर तिथे कुठलीही नकारात्मकता ही प्रवेश करत नाही, कारण तुळशीमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात. जर आपण या दिवशी आपल्या घरामध्ये तुळस आणून लावली तर आपल्या कुटुंबावर कोणताही वाईट संकट विघ्न येत नाही. त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून तुम्हाला या दिवशी एक तुळस ही खरेदी करून आणायची आहे आणि ती आपल्या घरामध्ये लावायची आहे. या दिवशी जर आपण तुळस खरेदी केली तर साक्षात आपण लक्ष्मीला घेऊन आलो इतकं पुण्य हे आपल्याला प्राप्त होतं. तुळस खरेदी केल्यानंतर तिची विधिवत पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा दिवा लावायचा आहे, जल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन अतिशय प्रभावशाली असे उपाय उद्या तुम्हाला अक्षय तृतीयेला दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हे सांगितलेले उपाय करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.